नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलो. येणाऱ्या 15 दिवसात असे काही चेंजेस होत आहेत, असे काही बदल होत आहेत, ते स्वीकारण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत. काय बदल होणार आहेत येणाऱ्या 15 दिवसात आणि ते दत्तगुरूंना म्हणजे अत्यावश्यक वाटतात की तुमच्या आयुष्यात ते चेंजेस झाले पाहिजेत किंवा त्याच्यासाठीच त्यांचा हा आदेशही असेल. तर बघूया आपण काय चेंजेस होत आहेत आणि कशासाठी dattguru तुम्हाला सांगतायत की तुमच्या आयुष्यात होणारे चेंजेस, तुमच्या आयुष्यात होणारे बदल तुम्हाला स्वीकारायचे आहेत, त्याच्याबरोबर तुम्हाला पुढे जायचं आहे आणि कोणते असे चेंजेस आहेत ते तुम्हाला स्वीकारण्यासाठी dattguru सांगतायत. तर आपण बघूया ते आणि तुम्हाला कोणते चेंजेस स्वीकारायला dattguru सांगतायत, असे कोणते चेंजेस होणार आहेत जे दत्तगुरूंना तुम्हाला स्वीकारायला सांगतायत, असे कोणते चेंजेस होणार आहेत. तर तुमच्या आयुष्यात जे dattguru तुम्हाला ते सांगतायत, येणाऱ्या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात जे चेंजेस होणार आहेत ते तुम्हाला बदलायला लावणारे आहेत, तुमच्या आयुष्यात बदल घडवायला लावणारे आहेत. आणि ज्या ज्या गोष्टींनी म्हणजे तुमच्या आयुष्यात आता जर काही पास्टमध्ये अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे हार्ट चक्र ब्लॉक झाले आणि तुम्ही नवीन गोष्टी स्वीकारत नव्हता, तुमचं हार्ट चक्र पूर्णपणे ब्लॉक झालेलं, अशा काही गोष्टी अशा आयुष्यात झाल्या, अशी संकटं आली, अशी लोकं आली, अशी माणसं आली ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक पावलावर दुखवलं, त्रास दिला, तुम्हाला तुमच्या आयुष्याला, तुमचा स्वतःला तुम्हाला विसरायला भाग पाडलं, म्हणजे तुम्हाला सगळ्या खालच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला घेऊन गेले, तुम्ही स्वतःलाच विसरला, इतका त्रास तुम्हाला झाला, इतक्या गोष्टींचा मानसिक त्रास असेल आणि सगळ्याच गोष्टींचा इतका त्रास झाला की त्या त्रासामुळे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी करण्यापासून हे अडथळे आले. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला झाल्या. आणि हार्ट चक्र ब्लॉक असलं की नवीन नवीन काही सुचत नाही किंवा नवीन गोष्टी करायला आपण तयार होत नाही आणि ते तुम्ही स्वीकारत नव्हता. तुम्ही पास्टमध्ये इतकं हार्ट चक्र ब्लॉक झालं किंवा काही गोष्टी अशा अशा झाल्या, दुखवलं गेलं तुम्हाला, मग ते रिलेशनशिपमध्ये असू दे, नात्यांमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, करिअरमध्ये आणि तुमच्या बिझनेस आणि नोकरीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असेल, तर सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं हार्ट चक्रा ब्लॉक झालं. तर त्यावेळेला तुम्ही इतके ब्लॉक झाला किंवा इतका तुम्हाला त्रास झाला की तुम्ही तुमच्याकडे येणारा जो अबंडन्स आहे किंवा तुमच्याकडे येणारे जे बदल आहेत, तुमच्या आयुष्यात होणारा जो चेंज आहे तो तुम्ही स्वीकारत नव्हता. तर आता येणाऱ्या 15 दिवसात तेच सांगतायत dattguru तुम्हाला, येणाऱ्या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात अशा काही अपॉर्च्युनिटी येतील, अशा काही गोष्टी होतील, अशा काही चेंजेस होतील जे तुम्हाला ते स्वीकारायचे आहेत. कारण ते तुम्हाला ॲज अ सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे. कुणीही दुखवलं, कुणी आयुष्यातून काही झालं किंवा कुणी काहीही दुखवलं तरी सुद्धा तुमचं जिंकणं हे तुमच्या स्वतःवरच्या प्रेमाचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःवर प्रेम करताय आणि हेच येणारे 15 दिवस म्हणजे हा चेंजेस आहे की तुमच्या आयुष्यात तुम्हाला स्वतःला बदलायचं आहे, तुम्हाला तुमच्यासाठी बदलायचा आहे आणि तो जो बदल आहे तो तुम्हाला स्वीकारायचा आहे. इथं हे dattguru तुम्हाला सांगतायत. आणि कोणता असा बदल आहे, ह्याच बदलामुळे आयुष्यामध्ये तुम्ही इतकं नर्वस आणि इतकं नाराज झाला की तुमच्याकडे येणारं सुखच तुम्ही स्वीकारलं नाही. मग सुख स्वीकारत नाही आहे तर मग तुमच्याकडे ते येणारच कसं? तर हेच सुख येणाऱ्या 15 दिवसात सुख तुमच्याकडे येते, अबंडन्स तुमच्याकडे येतोय. तुमच्या आयुष्यात जे जे जिथं जिथं ब्लॉकेजेस होते, पैसा ह्या सगळ्या गोष्टी असतील त्यामध्ये ब्लॉकेजेस होते, तर ते सगळं निघून जाते, सगळं रिमूव्ह होत आहे आणि तो चेंजेस, तो आयुष्यात येणारा असा बदल तो तुमच्याकडे येतोय आणि तो तुम्हाला स्वीकारायला सांगताय dattguru. असा कोणता बदल 15 दिवस? आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरायचं नाही. आणि जे आयुष्यात मी तुम्हाला काय म्हटलं, आयुष्यात तुमच्या हा अबंडन्स आहे ना, हार्ट चक्रा ब्लॉक झालं कशामुळे, ज्या तुम्हाला फायनान्शियल ब्लॉकेजेस होते पास्टमध्ये, फायनान्शियल इतके ब्लॉकेजेस होते, इतकं म्हणजे कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्ही हात घातला किंवा करिअरमध्ये असेल, नोकरीमध्ये, बिझनेस कशातही घातला किंवा तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये लॉस झालाय, प्रॉपर्टीमध्ये आणि कोणत्या अशा पैशाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप फसवलं गेलंय, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही इतकं बर्डन आणि इतका त्रास तर होणारच साहजिक आहे सगळ्या गोष्टी, पण तो त्या ह्याच्यामधनं तुम्ही बाहेर येत आहे. येणारे 15 दिवस म्हणजे हेच आहे की तुम्हाला आता कळतंय की तुमच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. जी गेलेली वेळ ती तुमची नव्हती, पण येणारी वेळ ही तुमची आहे. कारण प्रत्येक वेळी बाजू नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तसं सुख आणि दुःख ह्या दोन्ही बाजू असतात आणि ह्या दोन्ही बाजू स्वीकारायच्या असतात आणि त्या तुम्ही स्वीकारता येणाऱ्या 15 दिवसात, हे तुम्हाला dattguru सांगतायत. आणि dattguru ते सांगतायत ह्या पैशाच्या ह्याच्यामुळे तुम्हाला खूप हे झालं, मानसिक त्रास झाला, अपमान असेल किंवा काही सगळ्या गोष्टी खूप अशा गोष्टी झाल्या ज्याच्यामुळे फायनान्शियल ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप त्रास झाला असं मला इथं दिसतंय. फायनान्शियल्समुळे खूप त्रास झालाय तुम्हाला, जर तुम्हाला असेल, तुमच्या मुलांना असेल, तुमच्या परिवारामध्ये असेल, घरामध्ये असेल, सगळ्यांमुळे ते खूप हे झालं, त्रास झाला असेल तुम्हाला. तर ह्या सगळ्यामध्ये जो बदल आहे तो येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला दिसेल. कारण हे गेलेलं आहे, हे सगळा पास्ट आहे आणि येणारा जो चेंज आहे, येणारा जो बदल आहे येणाऱ्या 15 दिवसात तो म्हणजे तुमचा स्वीकारण्याचा आहे. तुमच्या आयुष्यात अचानक एखाद्या गोष्टी थांबलेलं जे असेल, तुमच्या प्रॉपर्टीचं हे काही असेल, तुमच्या येण्याचा काही जो पैसा असेल, बॅलन्स असेल, हे आहे, येण्याचं जे दरवाजे आहेत ते उघडले जात आहेत आणि तुम्हाला आवडण्याचं हे दाखवलं जात आहे की तुमच्या आयुष्यात ते तुम्ही घेऊ शकताय, ते तुमच्यासाठीच आहे. पण ते स्वीकारण्यासाठी त्या फेजमध्ये, त्या मूडमध्ये यायला तरी पाहिजे तुम्ही. तर तो जो आहे, तो जो पॉईंट किंवा तो जे तुमच्या आयुष्यात जे बदल होणार ते तुमच्या आयुष्यात आलेत ॲक्च्युली. ते आलेत म्हणूनच तुम्ही जे येते ते आता स्वीकारताय. आणि म्हणूनच महालक्ष्मी आणि dattguru तुम्हाला येणारे जे ते हे आहे ते बदल स्वीकारायला तुम्हाला तयार करतायत. आणि येणाऱ्या 15 दिवसात आणि 10 ऑफ पेंटॅकल्स, मी काय म्हणलं तुम्हाला, हे येणारे 15 दिवस म्हणजे तुमच्या आयुष्यात फुलफिलमेंट करणारे आहेत. तुमच्या आयुष्यात जिथून पैसा येण्याचा थांबला होता, जो पैसा खरं तरी तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा होता, तुम्हाला नवीन नवीन सगळं घडवून देणारा होता. आणि तुमच्या आयुष्यातले सगळे असे, मग तुमच्या आयुष्यात कितीतरी खूप प्रॉब्लेम्स आले, खूप सगळं हे झालं, पण तुम्ही त्या ह्याच्यामध्ये सुद्धा हारला नाही, थांबला नाही, तुम्ही स्वीकारलं जी परिस्थिती आहे, जे काय आहे ते तुम्ही ते स्वीकारलं आणि स्वीकारत तुम्ही पुढं गेला. आणि त्या स्वीकारताना पण कुठंतरी मनामध्ये तुमच्या एक खंत होती, पण ती सुद्धा दत्तगुरूंनी रिमूव्ह केले. जे काही तुमच्या मनामध्ये हार्टमध्ये ब्लॉकेजेस होते, ज्या कशामुळे तुम्हाला हार्ट ब्लॉक झालं होतं, ज्यांनी काही हे केलं, त्या सगळ्यामधून तुम्ही आता बाहेर पडताय. आणि तुमच्या आयुष्यात तुमच्याकडं हा पैसा खूप महत्त्वाचा आहे आयुष्यात. आणि त्या पैशावर प्रेम करणं किती महत्त्वाचं आहे हे पण तुम्ही शिकला. पैसा, माणूस हे सगळ्या दोन्हीही गोष्टी किती महत्त्वाच्या आयुष्यात आणि ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स कशा करायच्या हे तुम्हाला ह्या परिस्थितीनं शिकवलं. आणि येणारा जो काळ आहे त्यामध्येच तुम्हाला हा पैसा जो आहे किंवा श्रीमंती जी आहे ती तुमच्याकडे येते. आणि जे बदल आहेत, मटेरियलिस्टिक असतील किंवा तुमच्या स्वतःमध्ये असतील, जे काही चेंजेस येत आहेत त्यामुळं ते स्वीकारण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत. कारण कसं असतं, तुमच्यात ती ताकद आले, तुमच्यात ती पॉवर आले, शक्ती आले, कोणताही पैसा असेल, शक्ती असेल किंवा काही असेल, जोपर्यंत आपण ते स्वीकारू शकत नाही, आपण ते झेपत नाही आपल्याला, तोपर्यंत ते आपल्याकडे येत नाही. ते झेपण्यासाठी आपल्याला सक्षम व्हायला लागतं आणि तुम्ही ते झालाय ते झेपण्यासाठी. कारण नसताना काही गोष्टी होतात, तर ते असताना त्याचा कसा बॅलन्स केला पाहिजे, कसं त्याचा योग्य वापर केला पाहिजे, कसं ते योग्य ह्याला लावलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी दत्तगुरूंनी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. म्हणूनच ते तुम्हाला सांगतायत जे येतंय ती श्रीमंती आहे आणि तुम्हाला ती स्वीकारायची आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत. आणि खूप मोठा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय येणाऱ्या 15 दिवसात, खूप मोठा आशीर्वाद आहे. जे बघा इथं हे पण आहे, हा पैसा म्हणजे आयुष्यात ज्यांनी साथ दिली आणि नाही दिली ह्या सगळ्यामुळं, म्हणजे ज्या वेळेला तुमच्याकडे नाही आहे त्यावेळेला तुमची साथ सोडणारे सगळे होते, पण तुम्ही तिथं थांबलात, तुम्ही लढलात, तुम्ही संघर्ष केला, तुम्ही पुढं गेलात, तुम्हाला भीती, त्रास ह्या सगळ्यातून बाहेर येऊन तुम्ही एका नवीन जर्नीचा एक हे केलं की हे नवीन काहीतरी सुरुवात करायची आहे म्हणून तुम्ही सुरुवात केली. तुम्ही सोडून गेले सगळे तरीसुद्धा तुम्ही तुमचा रस्ता सोडला नाही, तुमची वाट सोडला नाही, किती त्रास झाला तरीसुद्धा. आणि म्हणूनच dattguru तुम्हाला सांगतायत की येणारा चेंज आहे हा तुम्हाला देणारा आहे, तुम्हाला अबंडन्स देणारा आहे, तुम्हाला तुमच्या परीक्षेचं सत्व परीक्षा तुमची झाली आणि ह्या सगळ्या नसल्यामुळे मग ती त्याचं फळ देणारा हा येणारा काळ आहे. त्यामुळे त्यामध्ये तुमचे जे चेंजेस आहेत ते तुम्हाला स्वीकारायचे आहे, जे बदल आहेत ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत, कारण हे फळ तुमच्या कष्टाचं आहे, तुम्ही खूप संघर्ष केलाय त्याचं ते फळ आहे. आणि ते फळ स्वीकारताना तुम्हाला तुम्हाला तेवढं स्टेबल होणं, तयार होणं, तयार ते केलंय दत्तगुरूंनी आणि म्हणूनच सांगतात तुम्हाला जे येणार आहे ते तुम्हाला स्वीकारायचं आहे. येणाऱ्या 15 दिवसात खूप मोठे कार्ड्स आहेत आणि खूप मोठा बदल येणाऱ्या 15 दिवसात होतोय आणि खूप आश्चर्यकारक असे बदल होत आहेत. तर तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं असे काही बदल होत आहेत किंवा असे काही तुम्हाला दृष्टांत असतील किंवा काही असेल तुमच्या आयुष्यात थोड्या थोड्या प्रमाणात जे काही चेंजेस येत आहेत ते तुमच्या आयुष्यात असतील तर ते सुद्धा तुम्हाला स्वीकारण्यासाठी dattguru सांगतात. आणि काय बदल होत आहेत ते तुम्ही मला सांगा कमेंट करून आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. Thank you so much. येणाऱ्या 15 दिवसात जे चेंजेस येत आहेत, जे बदल होत आहेत ते स्वीकारण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत आणि divine ऑर्डर आहे, ही आदेश आहे हा दत्तगुरूंचा तुमच्यासाठी की येणारा काळ हा तुम्हाला तुमच्या ॲज अ मटेरियलिस्टिक जग असेल, तुमचं स्वतःचं सगळं हे असेल, तुम्हाला नवीन काही तुमच्या आयुष्यात काही गोष्टी हे होणार, बदल होणार, तर त्या गोष्टी त्या सगळ्यात स्वीकारायला तुम्हाला पाहिजेत. खूप इम्पॉर्टंट लेसन तुमच्यासाठी, खूप मोठा धडा तुमच्यासाठी अनफोल्ड होतो येणाऱ्या 15 दिवसात. म्हणजे जी रियालिटी आहे, खरं काय आहे, खोटं काय आहे, काय खरं होतं, म्हणजे कधी कधी डोळ्यांना दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही आहे, त्याच्या मागे काहीतरी वेगळं कारण असू शकतं, तर तेही असेल तर ते सुद्धा तुम्हाला दिसेल की काही गोष्टी आहेत त्या का dattguru समोर आणतायत किंवा काय निर्णय घ्यायचे आहेत तर ते का समोर आणतायत, काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल. आणि त्यातूनच तुमच्यासाठी तो लेसन, तो धडा आहे तो येणाऱ्या 15 दिवसात अनफोल्ड होईल आणि त्याच्यावर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. Thank you so much. आणि तो स्वीकारायचा आहे तुम्हाला बदल. आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे जे गिफ्ट्स आहेत ते तुम्हाला शेअर करायचे आहेत. आणि जो तुमचा, कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात आणि एखाद्या पवित्र आणि एका चांगल्या अशा सोलला, जे आध्यात्मिक सोल असेल किंवा एक माणूस म्हणून जी खूप पराकोटीचं कष्ट करते, संघर्ष करते, ती प्रामाणिक आहे, खरी आहे आणि इतरांना मदत करणं, साथ देणं, सर्वांसोबत राहणं हे तिच्यामध्ये आहे. आणि तर त्या अशा सोलला जर कोणी त्रास देत असेल, कोणी फसवत असेल, कोणी लुबाडत असेल तर तिथं माफी नाही, तिथं माफी नाही आहे. आणि एकदा, दोनदा, तीनदा माफ केलं ना, पण परत परत त्या चुका होत असतील तर तिथं माफी नसते. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पवित्र सोल आहात म्हणूनच सगळ्या पास्टमध्ये सगळ्या गोष्टींना तुम्ही धीरानं सामोरे गेला, धीरानं सामोरे गेला आणि म्हणूनच तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकला, सगळं करू शकला. आणि म्हणूनच तुम्हाला येणाऱ्या 15 दिवसात ते सांगितलं जाते, तुम्हाला आता रिदम दिला जातोय. येणाऱ्या 15 दिवसात जे आयुष्यात तुमच्या काही नव्हतं आणि ते नसल्यामुळं तुमचा जो हे थांबत होतं की तुमच्याकडं मग आता पैसा नाही आहे किंवा काही सगळ्या गोष्टी अशा कमी आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं काय नाही कसं सुचत नव्हतं, तर त्या सगळ्यामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते सगळं तुमच्याकडं येतं. येणाऱ्या 15 दिवसात तुमचे गिफ्ट्स ओपन होत आहेत. तुम्हाला जे करायचं आहे तुमच्याकडनं, तुमच्या हातून जे काही तुम्हाला जी शक्ती दिली जाते, किंवा काही असे तुमचे थॉट्स असतील, विचार असतील किंवा नवीन काही तुमची उमेद आहे ती जागवली जाईल, तुमच्याला नवीन काही अपॉर्च्युनिटी आहे ती दिली जाईल, त्याच्याबद्दल जे काहीतरी जे गायडन्स आहे किंवा त्याच्यासाठीचं काय चेंजेस आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं दिले जातील. आणि हार्ट चक्रामध्ये श्रींचा आशीर्वाद आहे, येणाऱ्या 15 दिवसात श्रींचा आशीर्वाद येतोय तुमच्यावर, महालक्ष्मींचा आशीर्वाद येतोय आणि त्यात तुम्हाला खूप मोठे गिफ्ट्स देणार आहेत. आणि एक जसं कुलजा सिमसिम असं काहीतरी असतं ना, म्हणजे तेच तुम्हाला सांगते, तुमच्या कष्टाचं कोणतीही गोष्ट आभाळातनं आकाशातनं पडत नसते आणि जमीन खोदण्यातनं मिळत नसते, ती मिळते ती स्वतःच्या स्वकष्टातनं, प्रामाणिकपणातनं आणि आत्मविश्वासानं केलेल्या कष्टातनं मिळत असते. आणि ते जे तुम्ही कष्ट करत आलाय त्या कष्टाचं, प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाचं फळ देण्याची वेळ आले आणि तेच येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला मिळेल असं dattguru तुम्हाला सांगतायत. आणि ते तुम्हाला स्वीकारायचं आहे, कारण ते तुमच्या कष्टाचं फळ आहे. तुम्हाला ती वेळ योग्य वेळी ते तुम्हाला द्यायचं होतं आणि ते तुम्हाला स्वीकारायचं आहे. आणि श्रीराधा येणाऱ्या 15 दिवसात जे चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत असं, कारण तुम्ही सोल फ्लेम आहात. तुमच्या आयुष्यात मी तुम्हाला काय म्हणलं, महालक्ष्मी, आणि महालक्ष्मी आहेतच. तर येणाऱ्या 15 दिवसात श्रींचा आशीर्वाद आहे तुम्हाला, महालक्ष्मींचा आशीर्वाद आहे. ते त्या तुमच्या आयुष्यात, तुमच्या रिलेशनशिपमध्ये पास्टमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, हार्ट चक्रा ब्लॉक झाला असेल, तेच पहिलंच कार्ड ते आलं होतं की हार्ट चक्राचं, तर असं काही झालं असेल त्या सगळ्यामधून तुम्ही बाहेर येत आहे. हार्ट चक्रा तुमचं हील होतंय, ओपन होतंय आणि जो जो अबंडन्स आहे, जी श्रीमंती आहे ती तुम्ही अट्रॅक्ट करताय तुमच्या आयुष्यात. हार्मनी आणि हिलिंग हे सगळं येणाऱ्या 15 दिवसात येते. ज्या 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 गोष्टीने ब्लॉक झालं होतं ते ते सगळं निघून जाऊन तुमच्या आयुष्यात नवीन हिलिंग येते, नवीन प्रेम येते, नवीन उत्साह येतोय, नवीन ऊर्जा भरते, असं ऊर्जेनं तेज तुमच्या पसरते, असं सगळं तुमच्या आयुष्यात नवीन नवीन घटना आणि नवीन नवीन सगळं जे तुम्ही कधीही इमॅजिनही केलं नसेल की असं काही तुमच्या आयुष्यात घडेल, तर ते सुद्धा तुमच्या आयुष्यात घडताना तुम्हाला दिसेल. आणि जर नवीनच एक एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल, नवीन काहीतरी घटना अशा आयुष्यात घडतील ज्यामुळे तुम्हाला आयुष्याचं एक नवीन रूप तुम्हाला बघायला मिळेल, जे तुम्ही कधीही इमॅजिन केलं नव्हतं ते सगळं तुमच्याकडे ते हार्मोनी येते, हिलिंग येते, खूप विश्वास आणि प्रेम, सगळा विश्वास जो परमेश्वरावर ठेवला, दत्तगुरूंवर ठेवला, त्या विश्वासाची जीत येणाऱ्या 15 दिवसात होते. आणि असा विश्वास आहे जो तुमचा, तुमच्या प्रामाणिकपणाचा, तुमच्या खरेपणाचा, तुमच्या सुखाचा, हा सगळा असा हा विश्वास खूप मोठं हे आहे तुमच्यामध्ये. आणि हॅट्स ऑफ तुम्हाला, thank you so much. तर ॲक्शन घ्यायची आहे येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला सांगितलं जाते, ॲक्शन घेण्यासाठी सांगितलं जाते, म्हणजे ॲज अ कॉल टू ॲक्शनचं सुद्धा कार्ड दिसते मला. तर तुम्हाला येणाऱ्या 15 दिवसात एखादा कॉल दिला जाईल, तर त्याच्यासाठी ॲक्शन घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण तो तुमच्या आयुष्याला नवीन चेंजेस देणार, नवीन चेंज देणार आहे, नवीन बदल देणार आहे, नवीन घडामोडी घडवणारा असा आहे. तर तुम्हाला ते जे हे आहे, म्हणजे जे काही होतंय तुमच्या आयुष्यात, कसं होतंय, काही गोष्टी वेगानं आल्या की ती स्वीकारण्याची ताकद ती तुमच्यात दिली आहे दत्तगुरूंनी, तर त्यावेळी तुम्हाला पाय घट्ट रोवून अगदी हे न तुम्हाला ते जे येतंय तुमच्याकडं ते तुम्हाला स्वीकारायचं आहे, ते तुमचं आहे, ते हक्काचं आहे, ते तुमच्या कष्टाचं आहे. जे काही आहे ना, येतंय ना, ते तुमच्या कष्टाचं आहे आणि त्यात तुम्हाला ॲक्शन घ्यायचे, तुम्हाला ते स्वीकारायचं आहे. तर तुम्हाला सांगितलं जाते ॲक्शन घेण्यासाठी. आणि आता हा कॉल त्याच्यासाठी चालेल, कारण तुम्हाला ॲक्शन घ्यायचे, तुम्हाला मागे फिरायचं नाही आहे, कारण खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात येतोय. Taking a risk. मग इथं मी तुम्हाला ते सांगितलं, टेकिंग अ रिस्क, रिस्क घेण्यासाठी dattguru सांगतायत येणाऱ्या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात हाच बदल होतोय. एखादा अशी अपॉर्च्युनिटी येईल, ती मी घेऊ का नको, करू का नको, असं तुमच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती होईल आणि काय करू काय नको, तर हे हा चेंजेस येतोय, मी स्वीकारू का नको, तर मी हे स्वीकारताना पुढे काय किंवा काय अशा गोष्टी लोक काय म्हणतील किंवा या सगळ्या गोष्टी मनामध्ये जो गोंधळ असतो तो सगळा उडला तरी सुद्धा तुम्हाला ती रिस्क घ्यायची आहे, कारण ती रिस्क घेणं म्हणजे तुमच्या आयुष्यात जो चमत्कारिक बदल आहे तो स्वीकारणं आहे. कारण जो जादुई नगरी जशी असते, म्हणजे ही शक्ती आहे ती तुम्ही तुमच्यामध्ये निर्माण केलेली आहे एका अध्यात्माच्या प्रवासामध्ये, अध्यात्माच्या हे दत्तगुरूच्या आशीर्वादाने, ह्या सगळ्यामुळे तुमच्यात ती शक्ती निर्माण झाली. आणि आता तुम्हाला रिस्क घ्यायची आहे, कारण तुम्हाला गरुड झेप घ्यायची आहे. आणि गरुड झेप घ्यायची असेल तर मी खाली पडेन का किंवा मला काय हे करायचं आहे, इथं असं चालत नाही आहे. तुम्हाला करायचं आहे ना तर मोठी झेप तुम्हाला घेतली पाहिजे. कुठूनही जिथं थांबलाय तिथून सगळ्या गोष्टी सुरू नाही होणार, तर कधी कधी तुम्हाला ती जागा सोडली पाहिजे, तरच तुम्ही ती झेप घेतली तरच तुम्हाला आकाशात उंच भरारी घेता येईल आणि नवीन नवीन गोष्टींशी तुम्हाला डील करता येईल किंवा त्या आयुष्यात नवीन गोष्टी होतील, हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. त्यामुळं तुम्हाला रिस्क घेण्यासाठी सांगितलं जाते, रिस्क घ्यायची आहे तुम्हाला. आणि त्यामध्ये तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद सुद्धा आहे. हिलिंग चान्स, तुम्हाला हिलिंग आहे, जे तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला हे होत आहेत, म्हणजे येणाऱ्या 15 दिवसात हिलिंग आहे, तुम्हाला हिलिंग दिले जाते. मग हे तुम्हाला नवीन नवीन गोष्टी आहेत, पैसा आहे, श्रीमंती आहे, हा चक्रा ओपन होत आहे आणि सगळे आयुष्यात असे बदल आहेत, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला हिलिंग दिलं जाते. आणि हेच येणाऱ्या 15 दिवसात ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चमत्कारिकरित्या तुम्हाला बदलवतील. तुम्हाला तो बदल स्वीकारायचा आहे, फक्त तो बदल स्वीकारण्यासाठी तुम्हाला त्यात तयार करतायत. आणि हे तुम्हाला एक विजडम आहे, विजडम आहे. जर कोणतीही गोष्ट रिस्क स्वीकारली तरच तुमच्या स्वतःचा शहाणपणा जो आहे, आहे की नाही, स्वतः आपण शहाणे आहोत, आपल्याला माहिती आहे, आपली सतसत विवेक बुद्धी जी आहे तिचा वापर करून किंवा शांतपणे विचार करून पीसमध्ये जाऊन तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि कोणताही निर्णय घेत असताना कोणाला काय वाटेल यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय, तुमच्याकडं काय नव्हतं किंवा तुमच्याकडं काय नाही आहे तेव्हा कुणी नव्हतं, पण तुमच्याकडं जेव्हा आहे तेव्हा खूप गुळ असला की मुंगळे असतात, पण तुमच्याकडं जेव्हा नव्हतं त्यावेळेला तुमच्याबरोबर फक्त dattguru होते, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्याबरोबर कोण एकटे होता पूर्ण, तेव्हा तुमच्याबरोबर dattguru होते, तेव्हा स्वामींचा आशीर्वाद होता, तेव्हा या ब्रह्मांडीय शक्तीचा आशीर्वाद होता. मग आता शहाणपण जे तुम्हाला बुद्धी, तुमचं मन, तुमचे इंट्युएशन जे काही सांगतायत, कोणता निर्णय घ्यायला सांगतायत, रिस्क घ्यायला सांगतायत, त्याच्यावर तुम्हाला पुढं जायचं आहे. कारण ही रिस्क आणि हे नवीन काहीतरी शोधायचं आहे तर तुम्हाला ब्रह्मांडामध्ये उतरायला लागेल. तुम्हाला पाण्यामध्ये पोहायचं आहे तर किनाऱ्यावर उभा राहून तुम्हाला पोहता येणार नाही आहे, त्याच्यामध्ये उडी तर मारलीच पाहिजे. आणि हेच उडी मारण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. हा जो बदल आहे हा बदल म्हणजे ह्यासाठीच आहे की तुमच्या आयुष्यात जो चेंजेस होतोय तो बदल, तो चेंज तुम्हाला स्वीकारायचा आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आणि रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी. आणि एकच कार्ड घेते आता शेवटचं, तर बघूया आपण कोणता चेंज येतोय, कोणता आशीर्वाद आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. तर your life will become magical. हां, मी तुम्हाला तेच म्हणलं, हाच मेसेज ॲक्च्युली होता की येणाऱ्या 15 दिवसात तुमची लाईफ, तुमचं आयुष्य हे एका मॅजिकप्रमाणे होईल. चमत्कारिकरित्या सगळ्या आयुष्यात अशा घटना घडायला लागतील की तुम्ही न भूतो ना भविष्यती अशा तुम्ही विचारही केला नसेल किंवा त्यासाठी तुम्हाला असं कधी वाटलंही नसेल असं काही माझ्या आयुष्यात घडेल. तर ते सगळं घडणारा जो काळ आहे तो येणाऱ्या 15 दिवसात तुमच्या आयुष्यात हे मॅजिकल जे आहे, जे मॅजिक्स आहे ते सगळे घडणार आहेत. छोट्या छोट्या असतील, मोठ्या मोठ्या प्रमाणावर असेल, तुमची शक्ती जशी आहे त्याप्रमाणे तुम्हाला जसं झेपतंय त्याप्रमाणे ते मॅजिक्स, ते सगळे चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात व्हायला लागतील. अगदी शांतपणे, स्तब्धपणे आणि पीसमध्ये राहून ते बदल आणि ते तुमच्याकडे जे येते ते तुम्हाला स्वीकारायचं आहे. हा मेसेज तुमच्यासाठी आहे. Thank you, thank you so much. तर चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि रिडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.